जालना जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख मोहनजी अग्रवाल यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून परतूर शिवसेना तालुका प्रमुख अमोल सुरुंग, शिवसेना कार्यकर्ते रामप्रसाद कसाब व व्यंकटेश लिपणे यांच्या पुढाकाराने येनोरा, सेलगाव, आनंदगाव, वाहेगाव, डोनवाडी आदी गावातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी उपस्थितामध्ये शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब चिखले, शिवसेना परतूर तालुका युवा प्रमुख अविनाश कापसे, उपाध्यक्ष नितीन भैया राठोड, शिवाजीराव तरोटे जिल्हा नेते, गिरी महाराज विधानसभा संघटक व अतुल अर्दड अल्पसंख्याक तालुका प्रमुख खाजाबाई, शहर प्रमुख दीपक हिवाळे, अशोक घोडे, दत्ता घोडे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.